इनरव्हील क्लब ऑफ ठाणे पूर्व, जिल्हा सामान्य रुग्णालय ठाणे यांच्या संयुक्त विद्यमाने जिव्हाळा ट्रस्ट संचालित उभारी मतिमंद बहुविकलांग मुलांच्या कार्यशाळेतील सर्व विद्यार्थ्यांची आरोग्य तपासणी नुकतीच करण्यात आली. या निमित्ताने एका शिबिराचं आयोजन करण्यात आलं होतं. या शिबिरात general health checkup, physio checkup आणि डोळे तपासणी या कार्यक्रमाचं आयोजन करण्यात आलं होतं. या शिबिरात पालकांचे देखील डोळे तपासणी करण्यात आली. या शिबिराला मोठ्या संख्येने विद्यार्थी आणि पालक उपस्थित होते.
नमस्कार, मी जयश्री राजेश रुके, जिव्हाळा ट्रस्ट ठाण्याची अध्यक्षा. आज जिव्हाळा ट्रस्टच्या वतीने आणि इनरव्हील क्लबच्या वतीने मुलांसाठी एक मेडिकल कॅम्प आपण आयोजित केला आहे. यासाठी इनरव्हील क्लबचं सहकार्य लाभलेलं आहे. डॉक्टर बावीकरांकडून आय चेकअपसाठी एक टीम आलेली आहे. सिव्हिल हॉस्पिटल आपलं जे आहे, त्या सिव्हिल हॉस्पिटलमधून मेडिकल चेकअपसाठी फिजिओथेरपिस्ट आणि मेडिकल डॉक्टर हे दोन डॉक्टर आलेले आहेत. तर यासाठी पालक आणि मुलांचं पण सहकार्य लाभलेलं आहे. हा कॅम्प आम्ही दरवर्षी आयोजित करतो आणि तो मोस्टली फेब्रुवारी ते मार्च या दरम्यान असतो आणि आम्हाला इनरव्हील क्लब यांनी सांगितलेलं आहे की हे आपलं आता दरवर्षीचं असणार आहे. तर त्यांच्यासाठी त्यांचे आभार मानतो. Thank you very much.
नमस्कार, मी रजनी चांदे, Inner Wheel Club of Thane East ह्या क्लबची मी इमिजिएट पास्ट प्रेसिडेंट आहे आणि जिव्हाळा ह्या संस्थेच्या मुलांसाठी आम्ही हा मेडिकल कॅम्प हा ठेवलेला आहे आणि त्याच्यामध्ये I checkup, नंतर जनरल फिजिशियन मुलांना चेक करणार आहेत, फिजिओथेरपिस्ट आलेले आहेत. तर असा हा आम्ही मुलांसाठी आणि पालकांसाठी आम्ही हा प्रोजेक्ट ठेवलेला आहे आणि आम्हाला जिव्हाळ्याच्या प्रिन्सिपल मिसेस जयश्री मॅडम ह्यांनी आणि त्यांच्या स्टाफनी आम्हाला खूप कॉपरेशन केलेलं आहे आणि त्याच्याबद्दल त्यांचे मी आभार मानते आमच्या क्लबच्या वतीने. धन्यवाद.
हॅलो, नमस्कार. माझं नाव सुजाता वैद्य आणि मी पण इनरव्हील ठाणे ईस्टची मेंबर आहे, सेक्रेटरी आहे सध्या. आणि आज अत्यंत आनंद होतो आहे की आम्ही जिव्हाळा ह्या ट्रस्टसाठी आम्ही एक मेडिकल कॅम्प इथे ठेवला आहे, जिथे आम्ही खूप आभारी आहोत डॉक्टर वावळीकरांचे, जे ठाण्याचे डॉक्टर आहेत. त्यांनी हा फ्री I चेकअपचा कॅम्प आमच्यासाठी ठेवला आहे. So a big thank you to Doctor Wavikar आणि जयश्री मॅमचे पण आभारी आहोत आम्ही की आम्हाला ही संधी मिळाली की ह्या मुलांसाठी आम्ही काहीतरी करू. So thank you.
Me Namrata Abhijit Kondar, occupational therapist. Me civil Thane हॉस्पिटलमधून आलेली आहे.
मॅडमनी जिव्हाळा ट्रस्ट या ठिकाणी आम्हाला इन्व्हाइट केलेलं आहे आणि सगळे मतिमंद मुलं, इंटेलेक्च्युअल डिसेबिलिटी वगैरे सगळे मुलं आहेत आमच्याकडे आणि आम्हाला खूप मजा आली <laughs> सगळ्यांना थेरपी ट्रीटमेंट देऊन आणि सगळ्यांचा उत्साह आणि प्रोत्साहन बघून खूप बरं वाटलं. यानंतर परत आम्ही अपेक्षा करू की आम्हाला बोलवावे आणि <laughs> आम्ही इथे परत यावे.
ठाणे शहरातील भवानी ज्वेलर्सची प्रतिग्रॅम केवळ 250 रुपयांची घडणावळ. सोने, चांदी, हिरे आणि प्लॅटिनमच्या आधुनिक आणि पारंपरिक दागिन्यांचं विश्वासार्ह दालन भवानी ज्वेलर्स, आईस फॅक्टरी, तलावपाळी, स्टेशन रोड, ठाणे आणि कल्याण लाल चौक येथेही भवानी ज्वेलर्स.